आज कर हे.
हा, थांब थांब थांब.
हाय नमस्कार. चला तर मग आज आपल्याला काय बनवायचे बघा, चिवडा मस्तपैकी छान दीपावलीचा चिवडा बनवायचा आहे. तरी चिवडा परत आपण थोडेसे धपाट्या तेन वरण भात तेन सगळं क करून घेणार आहे. तरी तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असे छान व्हिडिओ मस्त बघूया. चला बघा, चिवडा करण्यासाठी मी पापडी आणि शेंगदाणे तळून घेऊन ह्याच्यात टाकले असं. आता इकडं कढीपत्ता पण घेतलेला आहे, इकडं लसूण वाटून घेतलेला आहे, इकडं तेल पण गरम झाले. आता आता आपण पटकन फोडणी टाकून घेऊया. अगोदर मी जिरे टाकून घेते, परत थोडीशी मोहरी घेतली आहे, परत आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचे, लसूण वाटलेला आहे ते पण टाकणार आहे मी. आता आपल्याला हे मिरची पावडर आणि हळदी पावडर आहे टाकून घ्यायचे ह्याच्यामध्ये, छान असं मस्त. ते छान कलर आलाय बघा, हो का, वास पण खूप छान यायला लागलाय. कोथिंबीर टाकून घेतली मी थोडीशी.
खूप छान झालाय आपला मसाला. हे बघा, आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचे चवीपुरतं आपल्याला, आणि थोडीशी हिंग पावडर घ्यायचं टाकून मस्त असं हलवून घ्यायचं. आता थोडीशी पिठी साखर घ्यायची टाकून, परत आपल्याला हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचे. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आता ओतून घेऊया. कलर तर खूपच छान आला आहे की नाही.
झाल्यात का नाही?
चला चेक करू ता.
हा, करा चेक. छान झाली का?
हम्म, छान झाली आहे.
तुला तुझं इकडं घ्यायचं नसेल मोबाईल कट करते.
नाही, राहू दे, बरोबर आहे. राहू दे, राहू दे, राहू दे. डबल कट काढ. नाही, राहू दे. ह्या धपाटेमध्ये काय काय टाकले माहित आहे का मी? काय काय टाकले सांग बरं, तुला माहित आहे का? होय होय.
नाही नाही.
लसूण, कोथिंबीर, परत
हा. हा.
त्या ग्लासात घेऊन ते घ्या.
भोपळा खिसून आणि जिरे, ओवा आणि मिरची पावडर, थोडीशी लाल मिरची, परत आणि कोथिंबीर.
हम्म. हा. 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 होय हम्म. हा. लसूण, अद्रक.
हा, असं छान टाकून मस्त केले मी धपाट्या. बरं, लई टेस्ट झाल्यात बरं माझ्या धपाट्या,
पाणी कोणतं प्यायचं आहे ग?
हा.
खमंग खमंग झाल्या आता.
ठीक आहे.
आणि लहान हे नवीन तवा घेतलं ते, त्याच्यामुळं का नवीन तव्यावरच करावं म्हणले मी.
हा.
तर तुला आवडल्या का खायला?
हा, आवडल्या की.
आवडलंय.
हा.
छान येतात का मग?
हा.
येतात का?
हा. ठीक आहे.
आणि वरण पण केला बरं.
हा, ठीक आहे.
आणि थोडासा भात घातला ह्याच्यामध्ये, कुकरमध्ये.
ह्याच्यात का?
हा, आता हे हे कशी आली आहे धपाटी बघ बरं.
हा.
गॅस बंद करते.
चांगली आली आहे, चांगली आली.
असं ये पुढं थोडं.
हा, चांगली आली.
छान आली आहे का?
ए,
हा हा, छान आले, छान आले.
दिसायली आहे का? छान आली.
ठीक आहे, बाय बाय गाय.
हा हा, असं कर.
हा, थांब थांब थांब.